तेलंगवाडी गावासमोर ट्रकची सायकलला धडक, सायकलस्वार गंभीर जखमी. दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडी गावासमोर रस्ता ओलांडत असताना एका सायकलला एका ट्रक क्रमांक एम एच पंचवीस you zero पाच अडतीसने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात सायकलस्वार डाव्या पायास गंभीर जखमी झाला असून ट्रकचे पुढील चाक सायकलस्वाराच्या डाव्या पायावरून गेल्यामुळे पायाचा चक्काचूर झाला असून सदर जखमी व्यक्तीला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री सागर फाटे यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक तसेच तेलंगवाडी येथील ग्रामस्थांच्या मदतीने दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक श्री विजय साळुंखे, गस्ती वाहन चालक नागनाथ भालेराव, सहाय्यक श्री विनोद भोसले, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंखे साहेब पी एस I आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री पवार साहेब पी एस I आणि श्री सर्जेराव साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंके साहेब यांनी दिलेली आहे.